सांगली, मिरज आणि कुपवाडमध्ये गेल्या काही दिवसात सलग घडलेल्या गुन्ह्यांमुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. या झुंडशाहीला रोखण्यासाठी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे स्वतः मैदानात उतरले. परवा सायंकाळी एस पी घुगे हातात दंडुका घेऊन थेट रस्त्यावर उतरले. शहरातील डार्क स्पॉट्स, मद्यपींचे ठिकाण, हुल्लडबाजीचे पॉइंट्स तिथं थेट कारवाई सुरू झाली. हुल्लडबाजांना जागेवरच खाक्या दाखवत पोलिसांनी दमदाटी केली. शहरातील काही दिवसातील घटना गंभीर होत्या. घरात घुसून उत्तम मोहिते यांचा खून, दुसऱ्याच दिवशी कुपवाडमध्ये गोळीबार, सराईत गुन्हेगारांचा वाढता वावर. या पार्श्वभूमीवर आता सुरक्षित सांगली मोहीम मोठ्या प्रमाणात राबवली जाते आहे. एस पी घुगे यांनी आठ पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांची मोठी बैठक घेतली. रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपशीलवार माहिती संकलित करण्यात आली आहे. गुन्हेगारांचं नेटवर्क, त्यांचा वावर आणि त्यांच्यावरती कारवाई याची रूपरेषा निश्चित करण्यात आली आहे. या विशेष मोहिमेचा पहिला दणका बसला तो ओपन बारला. अठरा नोव्हेंबर रोजी रात्री सव्वा आठ ते सव्वा नऊ दरम्यान गोपनीय माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस राज्य उत्पादन शुल्क विभागानं रस्त्यावर मद्यपान करणाऱ्यांना थेट जेरबंद केलंय. ही मोहीम आता पुढील काही दिवस सुरू राहणार आहे. गर्दीची ठिकाणं, सार्वजनिक ठिकाणे, ओपन बार्स, नशेखोरांचे डार्क स्पॉट्स इथं एक वेळची फेरी नाही तर ठिय्या पद्धतीनं पोलिसिंग केलं जाईल. अतिसंवेदनशील भागात दृश्य पोलिसिंग वाढवलं जाणार आहे. पोलीस अधीक्षकांनी गुन्हेगारांना स्पष्ट शब्दात इशारा दिलाय, पुन्हा गुन्हा केला तर गय केली जाणार नाही, कठोरात कठोर कारवाई होईल. गेल्या दहा वर्षातील रेकॉर्डवरील तीनशे सहा गुन्हेगारांची यादी अद्ययावत करण्यात आली आहे. दोनपेक्षा जास्त गुन्हे असलेल्यांवर तडीपारीचे प्रस्ताव आणि मोक्का अंतर्गत कारवाईचे आदेश दिले आहेत. लवकरच शहरात सीसीटीव्ही व्हॅन तैनात होणार आहे. बीट मार्शल आणि क्राईम ब्रांच गुन्हेगारीचे सतत निरीक्षण करणार आहोत. हे सर्व केवळ एकाच उद्दिष्टांसाठी, सांगलीकरांना सुरक्षित वातावरण प्रदान करणे. अर्थात सांगलीच्या सुरक्षिततेसाठी पोलीस रस्त्यावर उतरल्यानं नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.